नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शेंगदाण्याच्या पोळ्या बनवणार आहोत. शेंगदाण्याच्या पोळ्या बनवण्यासाठी 2 वाटे मी येथे शेंगदाणे हे घेतले. शेंगदाणे अगोदर मी निवडले. 2 वाटी शेंगदाणे, 2 वाटी शेंगदाण्याला 1 वाटी गूळ येथे मी ठेचून घेतलेला आहे. तुम्ही गूळ खिसून देखील घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून अर्धी वाटी येथे गूळ घेऊ शकता. मी 2 वाटी शेंगदाण्याला 1 वाटी गूळ येथे ठेचून घेतला. गॅसवर मी कढई हे गरम करण्यासाठी ठेवली. आता त्यामध्ये सर्व शेंगदाणे मी हे टाकून घेते. शेंगदाणे आपल्याला फार जास्त भाजायचं पण नाही. तांबूस खरपूस रंगावर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. जास्तपर्यंत जर शेंगदाणे भाजले तर आपल्या पोळ्या हे कडू लागतात. हलकंसं असं गरम झालं तर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे पूर्णपणे. आणि लो फ्लेमवर आपल्याला किमान 3 ते 4 मिनटं हे खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाणे हे छान भाजतात. म्हणून शेंगदाणे भाजताना खूप कच्चाही नाही आणि जास्त देखील भाजायचं नाही. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. 5 ते 6 मिनटं मंद आचेवर भाजल्यानंतर आपण पाहायचं की शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत की नाही. हात थोडासा ओला करून 1-2 शेंगदाणे हातावर घ्यायचे आणि वरचे टरफळे निघले तर समजून जायचं की आपले शेंगदाणे खरपूस रंगावर भाजलेले आहेत, आतून चांगले भाजलेत. हे खमंग भाजलेले आहेत, करपट पण होऊ द्यायचं नाही आणि कच्चंही राहिलं नको. छान असं खरपूस रंगावर भाजल्यावर गॅस हे बंद करून घ्यायचं. आता हे शेंगदाणे एका पसरट भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. हे शेंगदाणे आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड केल्यावरच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे हे बारीक करून घ्यायचं. गरम असताना अजिबात बारीक करायचं नाही. आता हे पूर्णपणे आपण थंड करून घेऊयात. आता हे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. सालीसकट शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये निम्मा गूळ यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे आपण बारीक करून घेऊयात. शेंगदाणे आणि गूळ आबडधोबड आपण बारीक करून घेतलं. फार जास्त बारीक पण नाही करायचं. फार जास्त शेंगदाणे आणि गूळ बारीक केल्याने पीठ पीठ लागतं. या पद्धतीनुसार बारीक करून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. उरलेले गूळ आणि शेंगदाणे पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि त्याच पद्धतीनुसार आपण बारीक करून घेऊयात.
आपण सर्व गूळ आणि शेंगदाणे हे बारीक करून घेतलेले आहे. गूळ आणि शेंगदाणे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. आता हे चांगलं असं मिक्स करून घेतलेले आहे आपण. शेंगदाण्याच्या पोळ्यांना चांगला वास येण्यासाठी, खमंग शेंगदाण्याची पोळी लागण्यासाठी आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा इंच सुंठ आणि 5 विलायची हे मी टाकून घेतले आणि थोडंसं आपण बारीक करून घेतलेले मिश्रण येथे थोडं टाकायचं आणि ते बारीक असं करून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे विलायची आणि सुंठ हे बारीक होते. बारीक करून घेतलेली सुंठ आणि विलायची आपण यामध्ये सर्व टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा आपण चांगलं असं ते मिक्स करून घेऊयात.
शेंगदाण्याचे सारण आपण बनवून घेतलेले आहे. आता आपण पीठ हे मळून घेऊयात. मी येथे 2 वाटी गव्हाचं पीठ हे चाळून घेते.
आता या चाळून घेतलेल्या गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार आपण मीठ हे टाकून घेऊया. 1 चम्मच मी मीठ हे टाकून घेतले आणि मीठ हे सर्वकडे आपण टाकून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण पिठाचा गोळा, गव्हाचा पिठाचा गोळा आपण कसं कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. साधारण 1 ग्लास पाणी लागलं मला इथे कणिक मळायला. आता यामध्ये 1 चमचा तेल ॲड करून पुन्हा चांगलं मळूया हे पीठ. आणि साधारण 10 ते 15 मिनटं हे पीठ आपण झाकून घेऊया, म्हणजे कणिक हे चांगले भिजते आणि आपल्या पोळ्याही लुसलुशीत होतात. आता साधारण 15 मिनटे हे झालेले आहे. त्याच्यावरचे प्लेट मी काढते. पीठ हे छान असं भिजलेले आहे. आता आपण लगेच पोळ्या लाटायला सुरू करूया. थोडंसं कोरडे पीठ येथे मी चाळून घेते. गव्हाचं पीठ अर्धी वाटी मी येथे घेते. हवं तर तुम्ही मैदा देखील वापरू शकता. गव्हाचं पीठ मी येथे चाळून घेतले. हाताला थोडंसं तेल लावून घ्या आणि पिठाचा गोळा घ्या. याला थोडंसं पीठ लावा आणि छान वाटी करून घ्या. वाटी करून झाल्यानंतर भरपूर सारण घालायचं आहे यामध्ये.
सारण ॲड केल्यानंतर सारण छान असं दाबून घ्या. अगोदर दोन्ही हाताला कोरडं पीठ लावून घ्या आणि या प्रकारे सारण हे आता पिठाच्या कडा सर्वत्र एकत्र करून बंद करून घ्या. आता बंद करून घ्यायचं आहे तोंड. आता फ्लॅट करून घ्या. आता पुन्हा पीठ लावून पोळी लाटून घ्या. आता ही पोळी अलगद असं सर्व बाजूनी लाटून घ्यायची आहे. हे पहा, शेंगदाण्याची पोळी हे लाटून झालेले आहे. गॅसवर तवा हा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यावर थोडंसं तेल शिंपडून हे पोळी ज्या साईडनी जास्त पीठ आहे त्या साईडनी पोळी हे तव्यावर टाकून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम हे लो ठेवायची. लो फ्लेमवर आपल्याला चांगलं खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे शेंगदाण्याची पोळी. मीडियम फ्लेमवर खरपूस रंगावर भाजून घ्यायची आहे ही शेंगदाण्याची पोळी. वरून भरपूर तेल हे लावून घ्या. दोन्ही साईडनी तेल हे लावून घ्यायचं. अशा पद्धतीने शेंगदाण्याच्या पोळ्या आपण हे बनवून घेतल्या. ही पोळी गरमागरम खाऊ नका, थंड झाल्यानंतर ही पोळी खूप छान असं लागते. खूप दिवस ही पोळी टिकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.